आला आला.
कोणी बाहेर ठेवलं? मी का तू? हे कोणाच्या हातात?
तर मंडळी, गुड इव्हनिंग. संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत आणि आता आम्ही झाड बघायला चाललो आहे. बघू झाडवाला आहे का, असेल तर मग तुम्हालाही दाखवतो. चला मग निघूया आता. झाड म्हणजे झाड विकतच घेणार आहोत आम्ही, कारण की आमच्याकडे 2 झाडं आहेत, तर अजून 2 झाडं घ्यायचे आहेत. आता बघू बायको किती झाडं घेते. चला मग निघू, पण तिथेच भेटूया झाडवाल्याकडेच. नर्सरीवाल्याकडे आलेलो आहे, बघू शकता बायको घेते आहे झाडं. आता बघू कोणतं झाड फायनली चॉईस करते. बघू शकता हे त्यांचे मालक आहेत आणि हे कुंड्या आहेत.
ये कितने का होगा?
आता बघू कोणत्या कुंड्याला लावून घेते. बघा गोंड्याची झाडं आहेत, परत हे जे आपलं हे जास्वंद पण आहे.
हैंगिंग होगा?
चला आता फायनली बघूया कोणतं घेते, नंतर तुम्हालाही दाखवतो आम्ही कोणते घेतो. तुमचं कन्व्हर्सेशन चालू आहे.
हँग नाही कर दूंगी.
कोणतं कोणतं फायनल घेतलंयस?
बघते, हे हँगिंग वाला पण आहे,
हँगिंगवाला पण आहे का? दिखाई नहीं लगा की मतलब दिखेगा ना इसमें व्यूअर को भी. हे ह्यांच्याकडे हँगिंगवाले पण हे लोक हे दादा लावून देतात.
पण ते म्हणतात की गोंडा हँगिंग मध्ये असा नाही राहत.
तर गोंडा घ्यायचा हँगिंगमध्ये, बघू आता जर वाटलं तर घेऊ. हे लावून दाखवतात आहेत, बघू शकता तुम्ही.
कौन सा अच्छा है? ये अच्छा कि वो अच्छा है?
मेरे लिए दोनों अच्छे हैं, आपको जो चॉइस ले सकते हैं।
आपके लिए तो सभी अच्छे हैं. सेम कलर है ना दोनों का?
हाँ, कलर सेम है।
यही फूल के इतना बड़ा होने वाला है या इसका साइज इतना है?
नहीं बड़ा ही उतना ही बड़ा नहीं।
ठीक आहे, हे बघा दादानी लावून दाखवलं आहे.
बटन गुलाब,
इसका प्राइस क्या है?
80।
80 रुपीज आहे. बघा रिजनेबल रेट आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की यांच्याकडे या. आता हे आपलं इन्फॉर्मेशनच देतील थोड्या वेळात. पहिला आम्ही चॉईस करून घेतो, नंतर मग तुम्हाला सांगतो की त्यांचं कसं आहे, काय रेट आहे.
वो बटन गुलाब इसमें रहेगा? हाँ, तो मुझे इसमें बटन गुलाब.
डिस्काउंट करूनच देतात आहेत बोलतात. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. तर ते लावतात आहेत.
वो कैसे गिरेगा बटन गुलाब?
आता हे लावून देतात तुम्ही, आता लावतात आहेत, बघूया.
हाँ,
आता हे दादा लावतात आहेत, तुम्ही बघू शकता. बायकोने टॉर्च दिलेली आहे, दादाने पूर्णपणे लावलेला आहे.
छोटे छोटे गुलाब है, बटन गुलाब.
छोटे छोटे गुलाब आहेत, बटन गुलाब बोलतात. झालं, खत टाकतात आहेत दादा, बघू शकता तुम्ही.
हे दादानी खत घेतलंय,
झाले.
बघू शकता तुम्ही. त्यांचे झालेले आहेत कुंड्या पूर्णपणे,
ये दोनों ना, इसमें से दोनों में से आधा आधा डाल देते। बड़ा गमला तुलसी का पॉट है
बघू शकता.
इतना ही होगा.
पंकज कुमार आहेत, त्यांचाही नर्सरी आहे, तर त्यांच्याकडनंच आपण इन्फॉर्मेशन घेऊया नर्सरीचं. पंकजजी, नर्सरी
Pankaj plant nursery.
Nursery कितना टाइमिंग क्या आपका इधर का?
सुबह 7 से लेके रात को 10 बजे तक।
रात को 10 बजे तक रहता है. आपका फ्लावर तो मैंने देखा, बहुत अच्छा है और मैं यूज़ मतलब घर पे 2-3 महीने से यूज़ भी कर रहा हूँ, मतलब कुछ अच्छा ही है. तो मेरे को ये बता दीजिए कि ये फ्लावर कहाँ से आते हैं आपके?
पूना से आते हैं.
पुणे से आते हैं, ठीक है, ठीक है. और मेरे कोई सब्सक्राइबर आएंगे तो उनको डिस्काउंट मिलेगा क्या नहीं?
डिस्काउंट करके मेरे इधर मिलते हैं और आपका सब्सक्राइबर आएगा तो और डिस्काउंट करके.
भावाकडे मस्त मस्त मिळतात,
अरे कैसा चमन जैसा बात करता है.
बघू शकता तुम्ही, त्यांचंच नर्सरी आहे. पंकज जी बोलिए आप.
ये राजा शिवाजी कॉम्प्लेक्स,
राजे शिवाजी कॉम्प्लेक्स लँडमार्क आहे, बस स्टॉप आहे इकडचं आणि म्हाडा कॉलनी आहे.
म्हाडा.
बस स्टॉपच्या जस्ट बाजूलाच आहे यांचं नर्सरी. तुम्ही येऊ शकता आणि घेऊ शकता. चला, okay okay, thank you sir, thank you. तर घेतलेलं आहे आम्ही झाड, बघू शकता. तर बायको पण आहे. कसं पडलं ना मग?
कसं पडलं? तू पैसे the less, मी नाही बघितलं.
हां हां, पैसे कोणी दिले त्याचा मॅटर नाही करत. तर झाडं कसे
किती झाले माहिती नाही, पण छान होती झाडं तिकडे.
पब्लिकला सांगायचं नाही किती झालंय. ठीक आहे, चालेल.
<laughs>
तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा आम्हाला, आम्ही तुम्हाला सांगू.
मला खूप टायमापासून लावायची होती ना, फायनली.
फायनली आम्ही घेतलेले झाडं बघा, माझ्या हातात पण आहे. आता कारल्याची भाजी घ्यायला चालले, झाडं घेतले. आता कडू कडू भाजी मला खायला देणार आहे ती, बघू शकता. आता रोड क्रॉसिंग करतोय. तुला कारल्याची भाजी पाहिजे, कारल्याची भाजी घ्यायला आलोय, बघू शकता.
ठीक आहे, 20 रुपये.
हाय सर, कारल्याची भाजी घेते, 3 घेतले, तिसरा इकडे आहे. चल, भाजी घेतल्याच्या नंतर घरी जाऊया. झाडं घेऊन घरी आलो आहे, तुम्ही बघू शकतात झाडं.
अजून पण कुठे आहे?
तिसरा कुठे गेला?
नहीं नहीं, मतलब what is this?
दीदी वाह दीदी, दीदी, दीदी.
बिल्कुल चूतिए लोग हो आप लोग।
तिसरा बाहेरच ठेवला असेल,
मी हा घेतला होता. तुझ्या हातातला कुठे आहे?
माझ्या हातातला बाहेरच असेल खाली.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर <laughs> म्हणजे बायकोच ना असंच असतं, म्हणजे घ्यायचं सगळं भरून पण विसरून जायचं. आता तिने बाहेर ठेवलंय, आता ते घेऊन येईल आणि बघूया तिच्या हातात कसं दिसतोय. आला
ठेवलं मी का तू? हे कोणाच्या हातात होतं?
आला तुझ्या आता तो तरी तर आम्ही करतोच.
आणि दुसऱ्यांच्या पण करतो.
आणि तुम्हाला एक
जनता माफ नहीं.
तर झालं आहे. ते तिने मीच विसरून गेलेलो बाहेर, मी पण असाच आहे. ठीक आहे, चालेल, हरकत नाही. काही गोष्टी असतात त्या आपल्याला कधी कधी विसरतो आपण. ठीक आहे.